काही युद्ध ही जिंकण्यासाठी नाही तर फक्त प्रतिकार करण्यासाठी लढली जातात. IPL 2024 मधला दिल्ली कॅपिटल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातला सामना देखील असाच होता. केकेआरनं पहिल्या 6 षटकात 88 धावा चोपून आधीच दिल्लीपासून हा सामना दूर नेला होता. मात्र तरी देखील दिल्लीचा कॅप्टन ऋषभ पंतनं प्रतिकार केला. त्याच्या प्रतिकाराची वाहवासुद्धा झाली. मात्र केकेआरनं 106 धावांनी सामना खिशात टाकत आपला सलग तिसरा विजय दणक्यात साजरा केला. पंतनं 25 चेंडूत 55 धावांची धडाकेबाज खेळी केली. ही खेळी इतकी धडाकेबाज होती की त्यातील 46 धावा फक्त चौकार आणि षटकारांनीच झाल्या होत्या. पंतनं आपली ही झुंजार खेळी 5 षटकार आणि 4 चौकारांचे सजवली. त्यानं ट्रिस्टन स्टब्स सोबत 5व्या विकेटसाठी 93 धावांची भागीदारी रचली. स्टब्सनं देखील 54 धावांची अर्धशतकी खेळी केली. मात्र त्यानंतर दिल्लीच्या इतर फलंदाजांनी नांगी टाकली. दिल्लीचा डाव 18व्या षटकात 166 धावात संपुष्टात आला. केकेआरच्या वैभव अरोरा आणि मिचेल स्टार्कनं दिल्लीची अवस्था 4 बाद 33 धावा अशी करून ठेवली होती. त्यानंतर वरुण चक्रवर्तीनं धोकादायक पंत आणि सामना एकाहाती जिंकून देणाऱ्या स्टब्सला बाद करत केकेआरच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. केकेआरच्या फलंदाजीबाबत बोलायचं झालं तर अशी फलंदाजी IPLमध्ये फार कमी सामन्यात पाहायला मिळते. विशाखापट्टणम हे दिल्ली कॅपिटल्सचं सध्या होम ग्राउंड आहे. मैदान तसं छोटं आणि खेळपट्टी RCBच्या चिन्नास्वामीलाही लाजवेल अशी आहे. या स्टेडियमवर नाणेफेकीचा कौल महत्त्वाचा ठरतो. श्रेयस अय्यरनं इथंच बाजी मारली. केकेआरनं नाणेफेक जिंकली आणि आपली धडाडणारी तोफ सुनील नारायणला सलामीला धाडलं. या तोफेनं दिल्लीच्या प्रत्येक गोलंदाजाला हैराण करून सोडलं. बॉल कुठंही टाका, तो प्रेक्षकांमध्ये पोहोचवण्याची जबाबदारी सुनीलनं चोख बजावली. नारायणनं 39 चेंडूंमध्ये 85 धावा ठोकल्या. मात्र त्याच्या जोडीला आलेल्या अंगकृष रघुवंशीनं सर्वांचं लक्ष आपल्याकडे वेधलं. त्यानं 25 चेंडूमध्ये अर्धशतकी खेळी केली. नारायणच्या खांद्याला खांदा लावून त्यांना दिल्लीच्या तगड्या गोलंदाजांना पाणी पाजलं. विशेष म्हणजे या 18 वर्षाच्या पोराचा हा पहिलाच IPL सामना होता. त्या पहिल्याच सामन्यात त्यानं फास्ट बॉलरला स्विच हिट मारत आपला दम दाखवून दिला. दिल्लीनं अखेर या दोन्ही फलंदाजांपासून आपला पिछा सोडवला. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. जिथे नारायण आणि रघुवंशी सोडून गेले होते तिथून रिंकू सिंह आणि आंद्रे रसेलनं सामना पुढे नेला. रिंकूनं तर 8 चेंडूंमध्ये 26 धावा चोपत केकेआरला 17व्या षटकातच 250 पार पोहोचवलं. रसेल आणि रिंकू खेळत असताना KKR Sunrisers हैदराबादचा 277 धावांची विक्रम मोडणार असं वाटत होतं. मात्र शेवटच्या षटकात ईशांत शर्मानं टिचून मारा केला. त्यानं रसेलचा यॉर्करवर त्रिफळा उडवला आणि केकेआरचा IPL इतिहासातील सर्वात मोठी धावसंख्या उभारण्याचं स्वप्न धुळीस मिळालं.
तर कालच्या सामन्याविषयी ही सविस्तर बातमी लिहिली होती माझा सहकारी अनिरुद्ध यानं. आपल्याला ही बातमी esakal.com या आमच्या वेबसाईटवर वाचता येईल आणि याचे अपडेट्स आपल्याला यूट्यूबवर सुद्धा सकाळच्या यूट्यूब चॅनलवर पाहता येतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.